नमस्कार मित्रांनो, सांगोला बाजार या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोय बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला आणि एका गाईचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. हो, काय सांगता इथं? नव्वद हजार. दाताल कशी आहे? दाखवा ही. दाताल चौसाय, नव्वद हजार रुपये रक्कम सांगितली. ओके. आणि किती वेळ आहे? पहिला रू दुसरा आहे. एकच मिनिट. दुसऱ्या आता जे मित्रांनो, नऊ दहा नऊ दहा लिटर पिळेल का? मेंढ कासा आहे मित्रांनो हिची. आणि व्यवहार चालू आहे बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला. इकडे एक गाय येलेली आहे मित्रांनो.
शेंगदाणे आले, ए चिवडा आले, खाले फुटाणे, वटाणे, शेंगदाणे, चिवडा आले.
झार पडलेला आहे मित्रांनो गाईचा. वासरू मेलेला आहे बघा. वासरू मेल्यामुळं गाय थोडीशी हालचाल जास्त करते. तानाजी शिंदे आणि व्यवहार चालू आहे त्यांचा, पाहूया आपण. तोपर्यंत आपण इकडे एक गाय घेतलेली आहे मित्रांनो, त्याची माहिती घेऊया. हो, कितीला दिले? कितीला?
एक पाच.
एक लाख पाच हजार. कोण दिले? एक लाख पाच हजार रुपयाला मित्रांनो गाय दिलेली आहे. नाव सांगाय आपलं. प्रवीण भोसले. Mobile number?
अठ्ठ्याण्णव चौतीस आठशे अठ्ठ्याऐंशी नऊशे पन्नास.
अठ्ठ्याण्णव चौतीस आठशे अठ्ठ्याऐंशी नऊशे पन्नास असा यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. एक लाख पाच हजार रुपये दिले. एक नंबर गाय आहे. किती किती वेळ येऊ?
दुसरं.
किती वेळ आहे?
दुसरे दुसरे दुसऱ्या येताचे.
गाय एकदम मस्त आहे मित्रांनो. त्याचबरोबर त्याचबरोबर गाईचा पॅच बघा तुम्ही, त्याचबरोबर त्याची कास बघा.
कशामुळे आलाय? किती वर्ष झाले येत आहे?
त्याचबरोबर पाठीमागचा चौक बघा. तर या शेतकऱ्यांनी ही गाय घेतलेली आहे. आपलं नाव सांगा. मारुती रामचंद्र शिंदे, राहणार मरोडे, बलवडी, बर, सांगोल तालुका. बरं, आपल्या घरी किती गाय आहेत आता?
पंधरा.
पंधरा द्या. किती लिटर दूध देते साधारणतः?
दहा दहा प्लस.
हा, टोटल दूध किती निघते पर डे? दोनशे लिटर. आणि सगळं दूध वजा खर्च वजा दुधातून तुम्हाला प्रत्येक महिन्याला किती रक्कम मिळते? किती म्हणजे तुम्हाला इन्कम किती आहे तुमचा साधारणतः?
पन्नास हजार रुपये आहे. तर मित्रांनो, आणि शेण तुम्ही विकता की तुमच्या शेतीतच टाकताय? शेतीला लागतंय, शेती जास्त आहे तुमची. तर मित्रांनो, असं यांचं नाव आहे आणि यांच्याकडे पंधरा गायी आहेत. साधारणतः प्रति महिना पन्नास ते साठ हजार रुपये ते कमवत आहेत मित्रांनो, सर्व खर्च वजा. जर का शेतकऱ्याने दुग्ध व्यवसाय जर केला जोडधंदा म्हणून तर एकदम उत्तम प्रकारे त्यांचं इन्कम वाढू शकते. त्याचबरोबर शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय एकदम चांगला आहे मित्रांनो. तर दुग्ध व्यवसायाकडे शेतकऱ्याने एकदम चांगल्या नजरेने पाहिले पाहिजे, कारण घर खर्च तरी दुग्ध व्यवसायावरती चालतोय आणि शेतीतून येणारं उत्पन्न आपल्याला नेट प्रॉफिट राहतोय. एक नंबर गाय आहे मित्रांनो, एक लाख पाच हजार रुपयाला घेतलेले. तर पाहूया आता बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला व्यवहार चालू. सांगोला बाजार, सांगोला बाजारच आहे.
दात लावलाय राव.
सांगोला बाजार युट्यूब चॅनल टाका.
बोला बरं. नाही,
कितीला म्हणते देव?
दोन दात आहे, दोन दात आहे. दुसरा आहे, दुसरं.
गाय एकदम मस्त आहे मित्रांनो. किती दिवस टायमिंग आहे?
टायमिंग दहा बारा दिवस काढेल.
दहा बारा दिवस टायमिंग आहे.
हा, दात गोत सगळं वळखायचं, ब्रेड वळखायचं, तीच बरं तोंड आहे.
एक दोनच इथं मोपून तोंड आहे बघा, चेहरा
हा, चेहरा बघितला की पैसे फिटलं.
<laughs> चेहरा बघितला की पैसे फिटला असं बाळासाहेब बापूराव शिंदे म्हणतायत.
हा,
कारण यांच्याकडं प्रत्येक रविवारच्या बाजारामध्ये पंधरा गायी असतात विकण्यासाठी, विक्रीसाठी उपलब्ध असतात.
जात गोत ओळखायचे, तीच बरं तोंड आहे त्याचं. दाताला दोन दात आहे.
लहान शेतकऱ्यांसाठी या गायींचं एकदम चांगलं आहे.
दात दाखव. दोन दात आहे.
दोनच दात आहे बघा मित्रांनो.
पोरा इकडं. चेहरा बघितला का त्याचा शेठ?
त्यांचा व्यवहार चालू आहे.
वस्तू आहे ती. आणलं मग दावाय न्यायचं नाही, लागल्यावर मग सांगा मला. ते लाखाला द्यायचा नाही. बोला की हो. सांगायला एक पाच आहे.
द्यायचं सांगा.
बरं, किती पैसे तुम्ही म्हणायचं, मी थाप मारतो. त्यांचं बघायचं नाही, माझं बघायचं नाही.
एक लाख पाच हजार रुपये रक्कम सांगितली त्याने.
द्यायचं सांगा.
बोला की.
व्यवहार चालू आहे त्यांचा लाईव्ह.
ए पोरा, थांब जरा.
ರೇಟು ಚಲೋ ಹೇಳ್ಯಾನ. ಇನ್ನ ಹದಿನೈದು ದಿನ ಹೋಗ್ತಾರೆ ಮಣಕಿ ನೋಡಿ ಬರ.
बसावटा येणार नाही एवढं जमत.
तेव्हा इथे मागतो रे, तेव्हा तिथे मागतो.
हो बाई, इकडे या. ती जाऊ दे आता. ए भैया, ती सौदा सोडा. हा, म्हणल्यावर एका गोष्ट सांगा, मी बी आता मागत
व्यवहार चालू आहे त्यांचा मित्रांनो लाईव्ह.
दुसरा सांगायचं नाही आपला, आपला यावर आपला सांगून दे. फायनल फायनल सांगा, फायनल
अरे नव्वदला नाही ना.
सांगू दे. एका गोष्ट सांगा, मी बी जातो फायनल.
पंधरा
हा, फायनल सांगा, फायनल
हजार गॅस बोलाव तुम्ही. आणि बारक्या पोराला मागेल मागायला.
फायनल सांगा.
पंच्याण्णवला नाही,
तुम्ही द्या कोणाला, पंच्याहत्तरला घेतो.
पंच्याहत्तरला ऐंशीला नाही.
दे नोट. हा, फायनल फायनल
तुम्ही म्हणा डायरेक्ट. नव्वदला न्या, नव्वदला न्या जावा, नव्वदला न्या तुमच्यासाठी.
एका वर सांगा वा. फायनल सांगा, तुम्ही सांगा.
तुम्ही म्हणा डायरेक्ट, तुम्ही म्हणा डायरेक्ट.
मी म्हणत नाही, एका वर सांगा. दोन कमी ऐंशी म्हटलं तर मला दे, नाही तर कुणाला फेकून टाका.
दोन कमी ऐंशी नाही.
फायनल शिवा
दोन कमी ऐंशी,
नको दादा, हो म्हणलं तर खलास.
दोन कमी ऐंशी हजार रुपयाला गाई मागतायत मित्रांनो. नव्वद हजार रुपये ते म्हणतायत.
बोलत नाही, हो म्हणलं तर शिवा. हे कमी होत्या का? दे नोट. फायनल तुम्हाला माहित आहे की नाही दादा? ती बी का तुम्हाला कळला का? ती एक आहे. हो म्हणलं नाही दादा, एक कमी ऐंशीला एक कोण बी
एक कमी ऐंशीला म्हणतायत मित्रांनो.
ना ना इकडे वासरा.
काय म्हणून कळलं का तुम्हाला?
नाही नाही
हो म्हणलं तर देऊन टाका. होतच नाही हो, माहित आहे मला. ती बघा, ती कपटा कोणा ती आहे ते मी कपटा ती बघा.
किती पैसे यायला माझ्यासाठी काय तर
ए बाय, ती संबंध नाही तुम्हाला सांगू का? एक मिनिट ऐका, आम्हाला तुम्हाला पसंत ती मी काय ती हो म्हणलं तर गपचूप.
माझ्यासाठी एवढं बरं एवढं बरं
नाही, एक हजार कमी ऐंशीला. ए बरं, असं करा तुम्ही दे गपचूप. शिवा म्हणून आता शिवा
नाही मग चुकला, मग कशी चुकला.
शिवा, एक कमी ऐंशीला. बट रे, जाऊ दे.
ना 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 काय नाही
जाऊ दे, शिवा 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 बटवर शिवा रे. बरं शिवा शिवा, तुम्ही आहे म्हणलं तर एक कमी नाही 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 एक कमी तुमच्या इथं दळावाले माणूस, दळावाले माणूस, गपचूप शिवा शिवा.
नाही मग चुकला मग. आता ऐंशी म्हणला नाही, ऐंशी हात म्हणला नाही. मग हे काय तुमचं झालं.
आहा, एक कमी ऐंशीला, एक कमी ऐंशीला दिली ना का? बरोबर ऐंशी,
ए!
एक कमी ऐंशी म्हणजे एकोणऐंशी हजार रुपयाला गाई दिली मित्रांनो.
दाताला दुसरी मित्रांनो, एकोणनव्वद एकोणऐंशी हजार रुपयाला गायचा व्यवहार झाला. लाईव्ह व्यवहार तुम्हाला आता दावलाय मी.
मागं त्या दावणीला बांधलं का नाही म्हणजे.
हा, चला चेक करा.
हा, बघा की. हवा ना, थांब की. हवा, थांब की.
सोडू नका.
फशाल धार मारायची नाही.
दुसरा आहे. ओके.
हो दादा, दोन दोन त्यांना त्यांच्याकडे बघा. होय.
काय नाव आपलं?
नाम नाम.
जयराम पडतारे.
पडतरी, बर. कर्नाटक, बर बर बर. कर्नाटकहून मित्रांनो आलेले आहेत.
हो, बोला की.
पुढे बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला हा व्यवहार झालाय. पहिला रुपाडी एक कमी ऐंशी हजार रुपयाला गायचा व्यवहार झाला.
एवढा बाजार रा- बाजार कमी आहे म्हणून, नाहीतर लाख रुपयाची पाडे आहे.
एवढा बाजार. बरोबर बरोबर.
लाख रुपयाची पाडे आहे.
लाख रुपयाची पाडी आहे मित्रांनो ही.
हा, लाख रुपयाची पाडे आहे. इथं बाजार कमी आहे म्हणून आज हे पैशाला आहे.
पण, ह्या पैशाला आहे, बरोबर आहे.
लाख रुपयाला पाडी देत नाही ती.
एकच ईत, दीड ईत मोपून चेहरा आहे बघा तिचा गाईचा.
हा.
आणि चारी पण सडक काळे आहेत, व्यवस्थित आहेत. गाई कशी चालते बघा पाठीमागून, पॅच एक नंबर आहे. पहिला रोय ना?
हा, पहिला पहिला.
पहिला पाडी आहे मित्रांनो. किती दिवस टायमिंग आणखी?
एक पंधरा दिवस आता टाइम आहे.
पंधरा दिवस टायमिंग आहे आणखी. कास करणार आहे मित्रांनो. नऊ दहा नऊ दहा लिटर तर कशी पण पिळेल. एक कमी ऐंशी हजार रुपयाला पाडी दिली मित्रांनो. बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला व्यवहार झाला. मोबाईल नंबर सांगा की त्यांचा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा असा त्यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो, बाळासाहेब बापूराव शिंदे. आता ह्या दोन फक्त गायी राहिल्या आहेत. जवळजवळ पंधरा गायी त्यांच्या दावणीला विक्रीसाठी असतात आणि रोख पैसे द्यायला चालू आहेत मित्रांनो. तर आपल्याकडं लाईव्ह व्यवहार पण पाहायला मिळतोय. धन्यवाद मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.